सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे गो म वेदक विद्यामंदिर Tala येथे डॉक्टर प्रभाकर महादेव जोशी यांच्या स्मृतिदिनानिमित्त चोवीस जानेवारी रोजी इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी संस्थेचे विश्वस्त श्री विठ्ठल जोशी, विश्वस्त श्री मारुती शिर्के गुरुजी, अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, माजी नगरसेवक श्री प्रकाश गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी वार्षिक परीक्षा, भारतीय विद्यापीठाची प्रज्ञाशोध परीक्षा, हिंदी इंटरनॅशनल ऑलिम्पियाड परीक्षेत सुवर्णपदक पटकावलेले आदी परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांच्या बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. डॉक्टर प्रभाकर महादेव जोशी यांनी सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय आदी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं आहे. त्यांच्या अंगी गुणग्राहकता, सत्याचा जाहीर स्वीकार आणि असल्याचा जाहीर धिक्कार करण्याची वृत्ती, त्यांचे जगणे हे केवळ जगणे नव्हते तर ते प्रफुल्लित जगणे होते. त्यांचे जगणे इतरांनाही समृद्ध करून गेले, अशा भावना मान्यवरांनी व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व निवेदन श्री रोहित भागवत यांनी केले. श्री सुहास भोईर, श्री रोहित भागवत आणि विद्यार्थ्यांनी सुंदर असे स्वागतगीत सादर केले. डॉक्टर प्र म जोशी यांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
माझ्या सर्व शिक्षकांचे आभार मानते की त्यांनी आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना या परीक्षेत सहभागी होण्याची संधी दिली. त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते. त्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि अजून परीक्षेत असा भाग घ्यावा असं वाटतो. त्यामुळे सर्व माझ्या मार्गदर्शक शिक्षकांना धन्यवाद.
मी सगळ्यांना, जे आमचे शिक्षक आहेत, मार्गदर्शक आहेत, त्यांना धन्यवाद म्हणेन की आम्हाला सर्टिफिकेट्स किंवा आम्हाला विविध परीक्षेत भाग घेऊन आम्हाला चांगलं प्रेरणा देत आहेत व प्रोत्साहन देत आहेत व ह्यामुळे आम्हाला खूप जास्त पुढच्या वाटचालीसाठी प्रेरणा मिळते. तर सर्व शिक्षकांना मी thank you म्हणेन. The institute Uday Reverend Dangar, जे आमचे पहिले शिक्षक आहेत किंवा इन्स्टिट्यूट आहे, त्यांना मी धन्यवाद करते.
सध्या आपल्या तळामध्ये दोन चार दिवस फार मोठ्या आनंदाचे आणि हर्षाचे आहेत. काल या ठिकाणी स्वातंत्र्य सेनानी प्रभाकर दादांची पुण्यतिथी साजरी केली. आज या ठिकाणी या शाळेला अतिशय उज्ज्वलावस्थेत नेऊन ठेवणाऱ्या प्रभाकर जोशी यांची पुण्यतिथी साजरी केली. आज आपली ग्रामदेवता चंडिका देवी या इथेही उत्सव आहे. अशा या चांगल्या वातावरणामध्ये आज हा जो आपण कार्यक्रम म्हणजे योजना केली ती सुद्धा अत्यंत स्तुत्य आणि बरी वाटली. एक लक्षात घ्या, आज या ठिकाणी आलेले जे विद्यार्थी आहेत बक्षीस घेण्यासाठी, ज्यावेळी ते त्या जागेवरून उठतात ती इथपर्यंत येऊन पोहोचतात त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचं जे काय हास्य आणि त्यांना वाटणारं समाधान हा फार मोलाचा आहे. या ठिकाणी मला वाटतं आमच्या रेणुकर सरांनी जर हातच केली, अशा अनेक ते एका परीक्षेमधून त्यांनी अनेक विद्यार्थ्यांचं उत्तीर्ण झाल्याचं या ठिकाणी आपण त्यांना बक्षीस दिलेलं आहे. या ठिकाणी जे आता आपण कला क्रीडा आणखी कला क्रीडा आणि विज्ञान या माध्यमातून आपण निरनिराळे प्रयोग घेतो, आपण निरनिराळे कार्यक्रम घेतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांना ज्यावेळी ते प्रावीण्य मिळवतात त्या प्रावीण्याबद्दल पारितोषिक देतो आणि त्यांचा हा एक प्रकारे आपण सन्मान करतो. आज या ठिकाणी आपण या संस्थेने जे काय या विद्यार्थ्यांना मला वाटतं हे निरनिराळ्या व्यक्तींनी जे काही आपल्यासाठी याच्या अगोदर जो निधी उपलब्ध करून ठेवला आहे की बाबा या विषयासाठी या मुलांना आपण बक्षिसं द्यायची, त्या निधीतून आपण ही बक्षिसाचं वितरण केलेलं आहे. ते पॉकेट उघडून बघा, त्याच्यात काय आहे आणि किती आहे याला महत्व नाही, पण ते पॉकेट तुम्हाला जे हातात मिळालंय ते फार मोलाचं आहे. तेव्हा त्या पद्धतीने आपण वाटचाल करून जास्तीत जास्त प्रावीण्य मिळवण्याचा प्रयत्न करणे गरजेचं आहे. मी जाणतो आज क्रीडा क्षेत्रातला जर विषय घेतला तर क्रीडा क्षेत्रातल्या या कॉलेजच्या मुलांना अजूनपर्यंत फार मोठ्या सुविधा मिळाल्या असं मला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, आपल्याला या मुलांसाठी निरनिराळ्या सुविधा उपलब्ध करणं गरजेचं आहे. आज मातीतला खेळ राहिलेला आहे, मॅटवरचे खेळ आता उपलब्ध झालेले आहेत. आम्हाला या मुलांसाठी कबड्डीचं मॅट पाहिजे, खो खोचं मॅट पाहिजे. आमच्या या क्रिकेटरला आणखी चांगल्या प्रकारे त्यांचे टीम उपलब्ध होईल आणि ते आपल्याला बक्षीस आणून देईल, यासाठी त्यांना जे काही साहित्य हवं आहे ते पुरवणं हे आपल्या संस्थेचं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच मी अध्यक्षांच्या कानावर हे घालतो की आपल्याला नुसतं आपण या अशा प्रकारे जी बक्षिसं देतो किंवा आपण जे काही त्यांना या मैदानामध्ये माती खेळवतो त्यापेक्षा त्यांना आधुनिक पद्धतीने खेळता येईल अशा प्रकारे सुविधा आपण उपलब्ध करून द्यावी आणि त्याच्या त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे. पण तुम्ही एकदा मनावर घेतलं की होणार नाही असं नाही, कुठून तरी तुम्ही काय द्याल, खात्री आहे आम्हाला. तेव्हा अशा प्रकारे आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रावीण्य मिळवत राहा, आपण मोठे व्हा, नाव लौकिक कमवा, या शाळेचं नाव कमवा, आपल्या आईवडिलांचं नाव कमवा आणि या गावाचं नाव कमवा. इतकं बोलून मी थांबतो. जय हिंद.
सुरुवातीलाच आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या परीक्षा दिल्या त्या परीक्षेमध्ये एक चांगलं यश संपादन केलं आणि यश संपादन करून आपल्या गळ्यामध्ये जेव्हा त्या यशाची पोच पावती, मेडल किंवा ते सर्टिफिकेट आपल्या हातामध्ये जेव्हा प्राप्त होतं त्या दिवसाचा आनंद हा निश्चितच विद्यार्थी म्हणून आपल्यासाठी मोठा असतोच, पण त्याचबरोबर पालकांसाठी सुद्धा ही एक अभिमानाची बाब असते. तुम्ही तुमच्या पालकांची शान, शाळेची मान किंवा तुमच्या शिक्षकांचा सन्मान राखण्याचा ह्या परीक्षेच्या निमित्ताने सगळ्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला, त्याचा आवर्जून उल्लेख आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करू इच्छितो. विद्यार्थी विद्यार्थ्यांचा चांगल्या पद्धतीने काम करतायत, शिक्षक शिक्षण शिकवण्याचं सुद्धा बऱ्यापैकी आणि चांगल्या पद्धतीने काम करतायत. मग आपले विद्यार्थी शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलं काम यश संपादन करतायत, क्रीडा क्षेत्रामध्ये चांगलं यश संपादन करतायत आणि उत्कृष्ट विद्यार्थी कसा असावा त्याची सुद्धा पारितोषिकं चांगल्या पद्धतीने आपले विद्यार्थी मिळवतात. मी ते इथल्या इथं उपस्थित असल्या पालकांना त्या निमित्ताने आवाहन करतो की एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जरी तळासारख्या ग्रामीण भागामध्ये जरी आपण वावरत असलो आणि आपली मुलं शिकत असली तरी त्याचा विचार करण्याचे आता आपल्याला कारण राहिलेलं नाही की आपल्याकडे शिकवणारे शिक्षक असतील किंबहुना आपला शैक्षणिक जो दर्जा आहे तो निश्चितच उंचावलेला आहे. आपल्या सर्वांना कल्पना असेल की मागच्या जे गॅदरिंग झालं त्याच्यामध्ये आम्ही काही प्रमुख पाहुणे बोलवले होते. त्याच्यामध्ये पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या गॅदरिंगला आपण किरण शेठ यांची बहीण क्षमा देशमुख यांना बोलवलं होतं. ह्या क्षमा देशमुख कोण आहेत तर पाचवीपर्यंत ते आपल्या तळ्याच्या high school मध्ये शिकल्या. त्या काळामध्ये तळ्याच्या high school मध्ये शिकल्या, त्यांनी त्यांचा शिक शिकत असलेला वर्ग सुद्धा मला त्या निमित्ताने दाखवला. त्या तळ्याच्या शाळेमध्ये शिकलेल्या विद्यार्थिनी त्याच्यानंतर मुंबईमध्ये शिकायला गेल्या, मुंबईमध्ये शिकल्या, त्याच्यानंतर त्या दातांच्या त्या काळात डॉक्टर झाल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी विवाह त्यांचा विवाह अमेरिकेतील प्रोफेसर माणसाशी झाला. तिथे जाऊन त्यांनी अमेरिकेतल्या परीक्षा दिल्या आणि अमेरिकेमध्ये दातांचा दवाखाना त्यांनी कित्येक वर्ष चालवला. अमेरिकेतले दोन पाच डॉक्टर त्यांच्या हाताखाली काम करतात. सा म्हणायचं तात्पर्य एवढंच की तळ्यामध्ये जन्माला आलेली मुलगी, तळ्यामध्ये शिकलेली मुलगी अमेरिकेमध्ये जाऊन डॉक्टर होऊन डॉक्टरकीचं काम करते, याचा अर्थ तळ्यामध्ये काही कमी नाही. त्याच्यानंतर दुसरा जो आमचा जो प्रमुख पाहुणा होता त्याच्यामध्ये इथे समोर बसलेले जे ढाकणे सर आहेत त्यांच्या भावाची मुलगी, त्यांचा त्यांचे वडील हे ऊसतोड कामगार, तो ढाकणे सरांचे वडील सुद्धा ऊसतोड कामगार असतील, म्हणजे स्वतः ढाकणे सरांचा भाऊ ऊसतोड कामगार, त्यांची मुलगी इथे त्यांचे भाऊ शिकायला आहेत म्हणून त्यांनी इथे आणून ठेवली. त्या मुलीला सुद्धा आपल्या इथे कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण केल्यानंतर, तिने कॉलेजचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर ती पुण्यामध्ये गेली. पुण्यामध्ये तिने एकदा नव्हे दोनदा M P S C try केली. दुसऱ्या वर्षाला ती M P S C pass झाली आणि आता ती पुन्हा पुन्हा बोर्डामध्ये एक मोठ्या अधिकारी पदावर काम करते. शिकली कुठे आहे तर आपल्या तळ्यामध्ये, आपल्या तळ्याच्या कॉलेजमध्ये, तळ्याच्या ठिकाणी. मला सांगायचं तुम्हाला पालकांना एवढंच आहे की तळ्याच्या शाळेमध्ये शिकताय म्हणजे तुम्ही कमी आहात असं कुठेही कधीही समजू नका. सर्व सोयी सुविधांनी आपला आता तळा शाळा आहे. त्याच्यानंतर तिसरे एक आम्ही प्रमुख पाहुणे बोलवले होते वैशंपायन म्हणून, की ते तळ्याच्या शाळेमध्ये दहावीपर्यंत त्यांचं शिक्षण झालं आणि ते त्यांनी रिलायन्स कंपनीमध्ये काम केलं. जवळजवळ त्यांनी नऊ कंपन्यामध्ये काम केलं. लक्ष्मी इंडस्ट्रीजमध्ये ते आता व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम करतायत. म्हणजे तळ्याच्या शाळेमध्ये शिकलेली त्या काळातली मुलं जर एवढी पुढे जाऊ शकतात तर आता तुमची जी मुलं ज्या काळामध्ये शिकतायत त्याच्यामध्ये तर आधुनिक तंत्रज्ञान आहे. तुमच्या मुलांना एखादी गोष्ट जर प्राप्त झाली नाही तर युट्यूबवर सर्च करून तुम्ही ती पाहू शकता, बघू शकता. तुमच्या मुलांना तुमच्या घरामध्ये वेगवेगळ्या सुविधा त्या निमित्ताने उपलब्ध होत आहेत. ह्या सगळ्याचा जर आपण विचार केला तर दरवर्षी आपल्या शाळेतला एक विद्यार्थी तरी एम पी एस सी झाला पाहिजे, एक विद्यार्थी तरी डॉक्टर झाला पाहिजे, काही विद्यार्थी डॉक्टर झाले पाहिजेत, इंजिनियर झाले पाहिजेत. अशा प्रकारचं वातावरण शंभर टक्के आहे. फक्त पालक म्हणून तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज सकाळी मी आंघोळ करून जेव्हा मारुतीच्या मंदिरामध्ये जात होतो, म्हणजे ही वस्तुस्थिती सांगतात, त्यात काही चुकीचं नाही. मी मारुतीचा भक्त, मी मारुतीच्या मंदिरात जात होतो तर एस टीच्या कंडक्टर ड्रायव्हरने मला आवाज दिला, रोडे जरा या, जरा जरा दोन मिनिटं या. त्यांनी एस टी स्टँडचं थोडं काम मला सांगितलं आणि तिथं आपला जो बॅनर लागलेला आहे त्या बॅनरवर आपली जी वेदक मुलगी आहे ती म्हणजे तिने जर्मन लँग्वेजमध्ये नंबर प्राप्त केला. हे त्यांनी वाचून मला विचारलं, हे खरंच तुमच्या इथे ही मुलगी आहे? तर बोला ही मुलगी कुठली? तर बोला आमच्या तळ्याची. तळ्याची कुठली? तर बोला आमच्या सोनाराळीमध्ये, दैवज्ञ आळीमध्ये राहते. मग ही मुलगी जर्मन भाषेत तुमच्या तळ्याला जर्मन लँग्वेज शिकवली जाते? तर बोला हो शिकवली जाते. म्हणजे त्यांना आश्चर्य वाटलं की तळ्यामध्ये जर्मन लँग्वेज शिकवली जाते, हे कसं काय होऊ शकतं? तुम्ही पालकांनी एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या इथे जे निकम मृत्युंजय सर होते त्यांचा मुलगा तळ्याच्या शाळेमध्ये आपल्या शिकला, दहावीला तो नव्वद ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्क्यांनी पास झाला. त्याच्यानंतर त्यांनी पुढील शिक्षण घेतलं. आज तो जर्मनीमध्ये चांगल्या मोठ्या पदावर काम करतोय. त्याची पत्नी सुद्धा जर्मनीमध्ये काम करते आणि त्यांना फ्लुएंट जर्मनी बोलतंय. मला हे तुम्हाला ह्यासाठी सांगायचं आहे की तुमची मुलगी इथं गे इथपर्यंत गेल्यानंतर मग आता ती काहीतरी आपोआप काहीतरी करत असं करून चालणार नाही, आपल्याला तिला मार्गदर्शन करावं लागेल. आणखीन एक राजू सप्रे यांचा मुलगा बी एम एस डॉक्टर आपल्या तळ्याच्या शाळेमध्ये पहिलीपासून दहावीपर्यंत शिकला, तो बी एम एस डॉक्टर झाला. त्यांनी डॉक्टरकी करत असताना आता तो जर्मनला गेला, डॉक्टरकी त्यांनी बाजूला ठेवली, आणखीन कुठल्या तरी क्षेत्रामध्ये त्यांनी जर्मन लँग्वेज आणि त्या सगळ्या गोष्टी परत तिथं शिकला आणि तिथल्या काही कंपन्यांमध्ये डॉक्टर असून सुद्धा वेगळी नोकरी असतो करतोय, डॉक्टरपेक्षा जास्त पैसे कमवतो. मला सांगायचं एवढंच आहे की तुमची मुलं लहान आहेत, आज ती हुशार आहेत, परंतु ती हुशार आहेत म्हणून तुम्ही गाफील राहू नका की म्हणा तुम्ही म्हणा माझा मुलगा काय हुशार आहे, आणि नंतर जेव्हा तो शैक्षणिक शिक्षणाच्या ह्याच्यामध्ये तुमचा दुर्लक्ष केल्यामुळे जर कदाचित थोडा मागे आला तर मग माणसं शिक्षकांना देश दोष द्यायला सुरुवात करतात. ही गोष्ट अशी, माणूस नेहमी आपला दोष दुसऱ्यावर ढकलण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्ही तुमच्या पालकांच्याकडे जर व्यवस्थित पाल्यांकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं तर तुमची मुलं इतकी पुढे जातील की तुम्हाला त्यांच्याकडे बघताना सुद्धा असं मान उंच करून बघावं लागेल, इतकी चांगली पुढे जाऊ शकतात, असा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करू करतो. आणि हे सगळं आजच्या दिवसाला आपण काय करतोय तर डॉक्टर प्रभाकर जोशी की जे ह्या शाळेमध्ये शिकले, पहिली पाचवी ते दहावी ते ह्या शाळे अकरावी ह्या शाळेमध्ये शिकले, डॉक्टर झाले, तळ्यामध्ये त्यांनी डॉक्टरकीची नोकरी व्यवसाय केला आणि डॉक्टरकीचा व्यवसाय करत असताना त्यांनी ह्या तळा शाळेवर इतकं चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं की तळा शाळेत मी जसा डॉक्टर झालो तसे अनेक विद्यार्थी डॉक्टर व्हावे, त्यांच्या कृपेने माझाही मुलगा ह्या तळा शाळेमध्ये शिकला आणि तो आज एमबीबीएस होऊन एमडी मेडिसिनला जातो. म्हणजे सांगायचं तात्पर्य की डॉक्टर प्रभाकर जोशींसारखी मंडळी या संस्थेमध्ये काम करत होती आणि चांगल्या पद्धतीने लक्ष देत होती, त्यामुळे अनेक विद्यार्थी पुढे गेले. फक्त विद्यार्थीच पुढे गेले असं नाही, प्रकाश गायकवाड तुमच्यासारखा माणूस सुद्धा त्या काळामध्ये जो नोकरीला लागला त्याच्यामध्ये डॉक्टर प्रभाकर जोशींचं योगदान मोठं आहे. तुम्ही डॉक्टर प्रभाकर जोशींमुळे इथं नोकरीला लागला, त्यामुळे तुमची पत्नी मुंबईत, तुला जी पत्नी मिळाली ती मुंबईत तळ्याला आली आणि ती तळ्याला आल्यामुळे ती सुद्धा आता ह्याच संस्थेमध्ये नोकरी करते. कसं घडतं बघा, एखादा चांगला माणूस जेव्हा मोठं काम करायला लागतो तेव्हा कुणाला तरी चांगली संधी मिळते. समोर बसलेला भाई सुद्धा तुम्ही आहात की तुम डॉक्टर जोशींनी दोन दिवस अगोदर गायमुखच्या शाळेचं आपण ओपनिंग केलं, त्यासाठी आता ते तटकरे साहेब आले होते, ते ओपनिंग दिमागदार पद्धतीने केलं. जिथं गायमुखची शाळा निर्माण ह्या संस्थेने केली म्हणून तुम्हाला तिथं नोकरी मिळाली. या संस्थेने तिथं शाळा निर्माण केली नसती तर तुम्हाला नोकरी मिळाली नसती, आणि तुम्हाला ही नोकरी मिळाली नसती तर कदाचित तुम्ही दुसरीकडे कुठेतरी कामधंद्याच्या निमित्ताने गेला असता. तिथं तुम्ही जॉब केला, मी इथं पदाधिकारी झालो. संस्था काय करते की मी इथं पदाधिकारी झालो तर मला कुठेतरी मनामध्ये वाटलं की तुमच्यासारखा माणूस तिकडून इकडे आला पाहिजे, आणि तुम्हाला तिथून इथं आणल्यामुळे तुम्ही आज किती प्रगती पथावर आहात याचा कधीतरी साकल्यपूर्ण विचार करा. हे घडतं कुणामुळे की ही तुमच्या नशिबातली जरी गोष्ट असली तरी करता करविता म्हणून जेव्हा ईश्वर आमच्यासारख्या माणसाला संधी देतो, ही संधी आम्ही चोखपणे पार पाडतो, त्यावेळेला अशा प्रकारच्या घडामोडी घडत असतात. त्यामुळे आमचा प्रकाश, आमच्या प्रकाशच्या बाबतीत नेहमी आमचा हा शब्द माझ्या मनामध्ये येतो. त्याचा अर्थ राजकारणी म्हणून प्रकाश तर नाही, कौतुक आहे की चांगलं असेल तर चांगलं बोललं पाहिजे. प्रकाशने डॉक्टर जोशींचा फोटो तो जिथं बसतो का त्या खुर्चीमध्ये त्याच्या मागं डॉक्टर जोशींचा फोटो ठेवलेला आहे. डॉक्टर जोशी ब्राह्मण, प्रकाश कोण आहे तुम्हाला माहिती आहे, हे काय बोलायचं कारण नाही, पण बघा चांगलं आहे ते चांगलं म्हटलं पण पाहिजे. आणि त्यांच्या पाठीवर आज ते तेव्हा आमच्यासारख्याला पण बरं वाटतं की ज्यांनी आपल्याला काय संधी दिली त्या संधी दिलेल्या माणसाचं सुद्धा कधीतरी आपण कृतज्ञ होऊन आभार मानले पाहिजे. आणि म्हणून डॉक्टर जोशी यांच्या आजच्या या दिवसाला आपण सगळ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करतो. तिथे रोहित भागवत पण आहे, तेही त्यांची आठवण करतात, त्यांनाही संधी त्या काळात डॉक्टर जोशी मग आम्ही आम्हाला जिथे जिथे जे करता आलं ते आम्ही त्यांच्यासाठी केलं. पण बंधूंनो, ही सगळ्या गोष्टीची आपण आठवण जर जीवनामध्ये ठेवली तर कुठेतरी आपण आपण आपल्यासाठी केलेल्या माणसांच्या ऋणातून थोडेसे उत्तरायी होतोय असं कधी कधी नाही, उत्तरायी होत नाही माणूस, पण तरी सुद्धा मग तशा पद्धतीची भावना निर्माण होते. म्हणून मगाशी मी बोललो, प्रकाशजी तुम्ही असाल, भाई असेल किंवा तुम्ही असाल किंवा अन्य जी कोण अनेक शिक्षक ज्यावेळेला नेऊन जेव्हा रिटायर्ड होत असतात तेव्हा डॉक्टर जोशींचा, प्रभाकर जोशींचा अनेक वेळा उल्लेख उल्लेख करतात. कारण शेवटी आपल्याला रोजी देणारा माणूस सुद्धा तितकाच महत्वाचा असतो. जीवनामध्ये जेवढा आपल्याला ईश्वर महत्वाचा आहे, आई वडील महत्वाचे आहे, तितकाच आपल्याला रोजीरोटी देणारा माणूस सुद्धा तितकाच महत्वाचा असतो असं माझ्यासारख्याला वाटतं. आता मी काही नोकरी केली नाही, माझ्या वडिलांचा जो शिर्के गुरुजी तुमचे मित्र आहेत आप्पा त्यांचा व्यवसाय मी केला, पण मी हल्ली नेहमी बोलतो की मला ते वडील आई वडील मिळाले म्हणूनच माझ्या जीवनामध्ये हे दिवस मला बघता आले. माझ्या आई वडिलांनी व्यवसाय ठेवला, तो व्यवसाय मला चांगल्या पद्धतीने करता आला आणि तो केल्यामुळे मी माझ्या मुलांचं शिक्षण सुद्धा चांगल्या पद्धतीने करण्यामध्ये यशस्वी होऊ शकलो, जे विद्यार्थी ह्या शाळेमध्ये शिकले. त्यामुळे तुम्हाला मला सर्वांना पालकांना इथे हेच सांगायचं की आज आपण जमलो कशासाठी, तर आपल्या मुलांचं कौतुक बघण्यासाठी. कौतुक बघितलं, त्यांना प्रोत्साहन करणं आपलं कर्तव्य आहे, पण त्याचबरोबर इथून पुढे जाऊन ते रोज उठून काय करतात ह्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवणं आपलं पालक म्हणून कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्य तुम्ही सर्वजण प्रामाणिकपणे पार पाडाल असे अभि म्हणजे अपेक्षा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. कैलासवासी प्रभाकर जोशी यांचं माझ्या जीवनामधलं योगदान फार मोठं आहे. मी ज्यावेळी ग्रामपंचायतीला पहिल्या निवडणुकीला उभा राहिलो तेव्हा सभा झाली, शिर्के गुरुजी तुम्ही या गोष्टीचे साक्षीदार. तेव्हा प्रभाकर जोशींच्या घरामध्ये त्या तिथं गाडी लावतात, तिथं सभा झाली आणि स्टीलच्या तांब्या भांड्या तांब्या आणि वरती पेला, तेव्हा पाण्याच्या बाटल्या नव्हत्या, ते सगळ्यांना असे फिरवत होते स्वतः. आम्हाला आश्चर्य वाटलं की ते एवढे स्वतः आलेल्या लोकांना ते फिरवत होते. आणि त्यांनी भाषण करताना सांगितलं की आमचा उमेदवार हा पदवीधर आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं मी पदवीधर आहे. म्हणजे लोकांना समजत असताना हा उमेदवार किती चांगला आहे हे प्रभाकर जोशींनी सांगितलं. आमचे दुसरे उमेदवार कांचनमाला मेकडे पदवीधर आहे, आमचे मंगेश देशमुख तिसरे उमेदवार पदवीधर आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं आपण पण लोकांना हे सांगितलं पाहिजे, तेव्हा लोक आपल्याला मतदान करू शकतात. आणि प्रभाकर जोशींमुळे त्या काळात आम्हाला ती राजकीय संधी मला त्या निमित्ताने मिळाली. दोन हजार चारला प्रभाकर जोशींनीच प्रकाश गायकवाड आणि मी प्रकाश गायकवाडना संधी दिली. अशी प्रभाकर जोशी ज्या वेळेला मी उमेदवारी मागितली तेव्हा माझं वय एकवीस वर्ष होतं. गुरुजी त्या प्रत्येक मिटिंगचे तुम्ही साक्षीदार म्हणून बोलतो, नाही तर मी काय ते इथं थाप मारली असं व्हायला नको. तेव्हा त्या प्रभाकर जोशींनी सांगितलं उठून की ह्या पोराला संधी दिल्याशिवाय बाजारपेठेतली आपली सीट येणार नाही. मला अजून आठवतंय ते वाक्य, रोहितची खोटं सांगत नाही, बाळदादांच्या समोर निवडणूक लढवायची होती. भाऊ गुरुजी, ह्या तर काही लोक म्हणतील प्रभाकर जोशी तुम्ही लढवा, बाळशेठ तुम्ही लढवा, पोरगाच ह्या मोठ्या माणसाच्या समोर आपण टाकला पाहिजे, हाच माणूस त्यांना काहीतरी घुमवेल. म्हणजे एवढी खात्री आमच्याबद्दल प्रभाकर जोशी नव्हती. तेवढीच खात्री तुमच्या जे आता काही मोठी मुलं झालेली आहेत प्रभाकर जोशींच्या काळात, तेव्हा ते प्रत्येक विद्यार्थ्यांना संस्कृत संस्कृत शिकवायचे. संस्कृतचा क्लास ते आपल्या शाळेमध्ये घ्यायचे आणि संस्कृत विषयामध्ये पंच्याण्णव शहाण्णव प्रसंगी नव्याण्णव मार्क शंभर पैकी मिळाले आपले त्यांच्या काळाचे विद्यार्थी. म्हणजे त्यांनी ज्ञानार्जनाचं पण कार्य त्या निमित्ताने केलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं चौरस चौकस नेतृत्व दुर्दैवाने आजच्या दिवसाला बारा वर्ष चौदा वर्षापूर्वी आपल्यातनं अचानक निघून गेले. म्हणजे त्यांचे वडील आजारी होते जोशी हॉस्पिटलला आणि ते आजारी होते म्हणून दुसऱ्या दिवशी डॉक्टर जोशी जाणार होते प्रभाकर, आणि अचानक त्यांना हार्ट अटॅक आला. मी त्यांच्याबरोबर माणगाव परत होतो. ते मला म्हणले काय काळजी करू नको चंद्रकांत, आम्ही येतोय परत, लवकर ये. आणि ते जे गेले ते परत तळ्याला आलेच नाही. ते आले तर त्यांचं शव तळ्यामध्ये आलं. हा मोठा प्रसंग त्या निमित्ताने तळेकरांवर त्या निमित्ताने निर्माण झाला. त्या संस्थेमध्ये त्यांचा अंतिम दर्शनासाठी आम्ही जेव्हा देह ठेवला, अनेक लोक अश्रू ढाळत होते की एक चांगला कार्यकर्ता तळ्यातून अचानक आपल्यातून निघून गेला. मी त्यांच्या स्मृतीस विनम्रपणे अभिवादन करतो. त्यांच्याबद्दल किती बोललो तरी थोडं वेळ, भरपूर काही बोलण्यासारखं आहे, पण वेळ झालेला आहे. तुम्ही सर्वजण आलात, पालक तुम्ही इथं आलात, त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम इथेच संपला असं मी.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, satya police times.